ए प्लस होऊ द्या नको होऊ द्या, पण सर्वप्रथम काय माहिती आहे, जे माणसाचे जे बेसिक नेसेसिटी आहे ना, फूड, क्लॉथ अँड शेल्टर, यावर जर तुम्ही कामं केला ना, तुम्ही भले ए प्लस करू नका, चालेल, लोक सर्व तुम्हाला मतदान देणार, कुठलाही पक्ष असू द्या. कारण लोकांना कसं माहिती आहे का, हेल्थ एज्युकेशन, आपण हेल्थ आणि एज्युकेशन आणि एम्प्लॉयमेंट याच्या व्यतिरिक्त या देशामध्ये कुठलाही नेत्यांकडनं कुठलाही साधारण माणूस का अपेक्षा ठेवत नाही आहे. हे तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. हे जर झाला ना तर शंभर टक्के आम्ही विचार करणं ए प्लस झाला आहे.
बी डी चाळ घेतलं जातं. घरात मोठा कोण आहे? आता Worli मध्ये घरात मोठा कोण आहे? तर आपला बी डी डी चाळ आहे, म्हणून तो विषय घेतला जातोय.
Sandeep Deshpandeकडे गेलो, आमच्या व्यथा मांडल्या, आमच्या कार्यकर्त्यांनी घेऊन, रहिवाशांना घेऊन. त्या व्यथा मांडल्यानंतर त्यांनी मग तो पाठपुरावा करून प्रत्येक म्हणजे आठवड्यातून एक दिवस आमच्याकडे देऊन प्रत्येक सामाजिक त्याचं व्हिडिओ शूट करून सगळं राजसाहेबांना दाखवलं की हे लोक कसे राहतात.
की ह्या विभागाला महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा या तालुक्याला तीन आमदार असताना तरीही इथे कुठचंच काम होत नव्हतं, पण आता तीन महिन्यामध्ये जे देशपांडे साहेबांचं कर्तृत्व आहे, जे काम आहे.
पब्लिक स्कूल द्या, कारण स्कूलच्या जागेवर स्कूल बांध बांधणं हे गरजेचं आहे. आणि स्कूल आम्ही पब्लिक स्कूल मागतो, जेव्हा की Worliला शाळा म- आहेच नाही आहे, जेव्हा की प्रभादेवी दादरला एवढा शाळा असून सुद्धा तिकडे पब्लिक स्कूल बनवतात, तर आम्हाला पब्लिक स्कूल पाहिजे.
आमचं प्रेमनगर सिद्धार्थनगर जे कल्प प्रकल्प आहे ते आमचे देशपांडे साहेब जे आहे त्यांच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्याने ते लवकर लवकर व्हावं अशी आमची विनंती.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी. Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers,
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ठरलेल्या नियोजित कार्यक्रमासाठी Raj Thackeray यांनी या ठिकाणी उपस्थिती लावली. या ठिकाणी त्यांचं भाषणही झालं. वरळी जांबोरी मैदानामध्ये Vision Worli हा उपक्रम Sandeep Deshpande यांनी लावला होता. Raj Thackeray यांच्यासोबत बाळा नांदगावकर, अभिजित पानसे आणि वरच्या फळीतील सर्व नेते या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी वरळीकरांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना Raj Thackeray आणि त्यांच्या मुख्य फळीतील नेत्यांनी मार्गदर्शन देखील केलेलं आहे. वरळीच्या प्रश्नावरती त्याने अनेक विषयांना स्पर्श केलेला आहे. तुम्ही स्थानिक मुंबईकर, मुंबईकर तुम्ही मालक, मालक असून तुम्ही मागण्या काय करताय, अशा पद्धतीने Raj Thackeray यांनी ॲग्रेसिव्हली आपल्या भाषणाची सुरुवात देखील केलेली. आपण स्थानिकांकडून, इथल्या वरळीकरांकडून याबद्दलच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. त्यासोबत मनसे कार्यकर्त्यांकडून देखील आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी श्री दीपक रत्नकांत परब, उपशाखाध्यक्ष एकशे पंच्याण्णवचं.
महानगर आमदारकीच्या ज्या निवडणुकी आता चालू आहेत त्या संदर्भात हा पहिला पाया आज Worli विधानसभेमध्ये जो आयोजित केला श्री सन्माननीय नेते आमचे संदीप देशपांडेजी आणि त्यांच्या या Worli विजन ह्या कार्यक्रमासाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे स्वतःच इथे हजर होते आणि ह्या निवडणुकीचा जो रणसंग्राम जो धुरळा उडणार आहे त्याची सुरुवात आमच्या या Worli विधानसभेतून झाली, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि अशीच आता ह्या सभेतून जवळजवळ साहेबांनी सर्वांना सूचित केलेलं आहे की आपण एकला चलो रे हा नारा घेऊनच चालणार आहोत, त्यामुळे जोमाने कामाला लागा आणि जे काही जनतेच्या समस्या असतील, ज्या काही मागण्या असतील, त्यांचे काही पाठपुरावे असतील याला तुम्ही सुरुवात करा. जनतेचे जे प्रश्न असतील ह्या नेत्यांपर्यंत पोचवा आणि त्या पूर्ण करण्याची क्षमता आपल्या पक्षामध्ये आहे हे सरांनी आज साहेबांनी आपल्या भाषणामधून दाखवून दिलं.
आजचा विषय असा होता की मी उर्मिला सदानंद साळुंके, मनसे उप मनसेचे उपशाखा अध्यक्ष आहे. तर आम्ही सात रस्त्याला राहते धोबीघाटमध्ये. तर म्हणजे हा विषय काय होता साहेबांचा की आता ह्या वरळीकरांचा जो आहे काही विषय, त्यांचे रूमचे प्रॉब्लेम्स आहेत, दुकानाचे प्रॉब्लेम्स आहेत, हे सगळं आमचे सर आहेत ना, म्हणजे ते राजसाहेब नाही, संदीप देशमुख, त्यांनी या याचं सगळ्यांचं हे बघून त्यांनी हे सगळं म्हणजे व्यवस्थित विचार करून साहेबांना सांगून मग आता साहेबांनी ही मीटिंग बसवलेली होती.
Worli विजन घेतलेलं आहे साहेबांनी. मी शिला शिंदे, शाखा अध्यक्ष. हे Worli विजन जे घेतलं आहे, आमच्याकडे जी साहेब दिलेत आता देशपांडे सर यांनी हे Worli विजन जी घेतलेलं आहे. Worli लोकांच्या खूप समस्या आहेत, खूप ते आज दोन महिने झाले आमच्याकडे फिरताय, त्यांना या समस्या खूप माहीत केल्या, त्यांनी सगळं जाणून घेतलं, वरळीकरांचे त्रास त्यांनी जाणून घेतले, कोण कुठले प्रकल्प रखडलेले आहेत, कुठले काय चालू आहेत ते सगळे त्यांनी जाणून घेतलं आणि त्यासाठी हे ते Worli विजन ठेवलेलं आहे. ते आमच्या साहेबांना साथ द्या Worli वरळीकरांनी, एवढीच आमची इच्छा आहे.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
जगन्नाथ राम शिर्के, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना. विषय असा आहे की जे आता आमच्या इकडे संदीप म्हणून Sandeep Deshpande यांनी खरोखरच मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेतलेला आहे. तर तो कार्यक्रम यशस्वी रूपात पार पडलेला आहे. पण पुढची योजना काय? पुढची योजना अशी असावी की खरोखरच बिल्डीचा आहेत फरक, रस्ते नाही बरोबर, इथे शाळा नाही, हॉस्पिटल नाही, या सर्व गोष्टी होण्यासाठी संदीपजी देशपांडे आमचे मनसे कार्यकर्ते यांनी हा घेतलेला विषय अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि खरोखरच Worli त बदल घडावा अशी माझी इच्छा स्वतःची आहे. आणि काही लोक Worli मध्ये कसे राहतात, काय राहतात, खरोखरच विषय तो घेण्यासारखाच आहे. दुसरी गोष्ट, आता ते त्यांना घरं बांधून देणार आहे, त्या घराचा आराखडा काहीच नाही. तुम्ही या घरं खाली करा, बरं तुम्ही जसं सांगेन तिथे जाऊन तुम्ही राहा, की तुमचं काय असणार काय नाही काय नाही, त्याचे कसं होल असणार, कसं काय हे असणार, कुठे तुम्हाला कसं पार्किंग, काय तुमची शाळा कुठे असणार, मुलं कुठे जाणार, भाजी मार्केट कुठे असणार, या सर्व गोष्टी या सर्व लोकांनी विचार करून घरं खाली करायला पाहिजे होती. एखादा विषय म्हटला की आपण हे खाली करूया, चला झाला, अरे पण पु पुढचं काय, पुढचा विचार अजिबात कुणी केलेला नाही आहे. हा विषय त्यांनी करायला पाहिला होता. त्यासाठी आता आमचे Sandeep Deshpande त्यावर बसलेले आहेत आणि खरोखरच ते चांगली व्यक्ती आहे, ते काहीतरी करून देतील. मी सर्वांनाही विनंती करतो, आमच्या पाठीशी तुम्ही राहा, आम्ही तुमच्या पाठीशी नक्कीच राहू. जय मनसे.
पण शिर्केजी, प्रामुख्याने वरई बीडीडीचा याच्याकडेच लक्ष जास्त केंद्रित केलं जातं आहे. वरई म्हणजे फक्त बीडीडी चाळी का? वरई म्हणजे फार मोठा परिसर आहे तो, अगदी सात रस्त्यापासून लोअरपऱ्यापासून कोळीवाड्यापर्यंत आहे. तर प्रामुख्याने फक्त बीडीडी चाळ बीडीडी चाळ हाच विषय फक्त मनसेकडून चालवला जातोय.
तसं नाही हो, बीडीडी चाल नाही. एखादा घर वडील आले म्हणजे आई आलीच ना, मुलं आलीच ना, त्याचा भाऊ आलाच ना. तसं आता विषय कुठेतरी घ्यायचा म्हणजे ते बीडीडी चाळ, बीडीडी चाळ तरी चा ही दुरुस्त झालं तर नाही नाही तरी किती मोठा प्रश्न होईल, मोठा तयार माहिती आहे का इथे आजूबाजूचा परिसर पण त्याच्यात वाहून जाईल, सर्व चांगलं सुरक्षित होईल, हे होईल ते होईल. पण म्हणून कसं बीडीडी चाळ घेतलं जातं. घरात मोठा कोण आहे, आता Worli मध्ये घरात मोठा कोण आहे तर आपला बीडीडी चाळ आहे, म्हणून तो विषय घेतला जातो आहे. बाकी आता या झोपडपट्ट्या वर्षाने वर्ष वर्षाने वर्ष होत नाही. तुम्ही एक सिद्धार्थनगर प्रेमनगरमध्ये जा, खरोखर एखादी बॉडी आहे ना अशी सरळ आणू शकत नाही, तिरडी अशी उभी करून आणावं लागते. त्याचा काय विषय केला काय, का माणूस कशाला आलाय, काय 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 तुमचा लोकांचा विषयच नाही. अरे जगतोय ना, आम्हाला वोटिंग होते ना, बस त्याच्यावर ते विषय व्हायलाच पाहिजे की नाही, बरोबर आहे की नाही?
नरेशजी, मनसेने विजन वरई हा उपक्रम लावला. Raj Thackeray आज लोकांना, वरईकरांना संबोधित केलं. त्यांनी असंही म्हटलेलं आहे की तुम्ही मालक आहात तर मालकासारखे वागा, जे देतात त्या पद्धतीने प्रशासनाच्या दबावाखाली जे देतात ते तुम्ही घ्या घेऊ नका किंवा अशा पद्धतीचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. काय म्हणणं आहे तुम्ही? वरई बीडीडी चाळीच्या लढ्यात सुरुवातीपासून आपण होतात, आताही आहात, बोला.
कसं आहे, हे बीडीडीएलचं आमचं जे लढा चालू आहे गेल्या दीड वर्षापासून चालू आहे आणि यामध्ये तरुण ते घेऊन म्हातारा माणसापर्यंत प्रत्येक दिवशी येऊन प्रत्येक बिल्डिंगमध्ये येऊन जनजागृती केलं. त्यानंतर राजसाहेब आणि त्यांचं पूर्ण टीम आली होती, आम्हाला साहेबांकडे घेऊन गेलं, मुख्यमंत्री साहेबांकडे. तर त्यानंतर ते म्हटलं बोला की बरं तुम्हाला ॲग्रीमेंट नाही तर घरातून बाहेर पडू नका. राजसाहेबांनी म्हटलं पण होता, पण राजसाहेबांनी आज म्हटलं आणि दोन दिवसांनी म्हाडाचे अधिकारी येतात, घरातून बाहेर काढतात लोकांना. आम्ही फक्त ॲग्रीमेंट मागितला होता तर चार लोकांवर हे केसेस करतात. आणि आमची मागणी काय होती की सर्वप्रथम ॲग्रीमेंट द्या आणि ॲग्रीमेंट जे देणं आहे ना हे कुठला मेहरबानी नाही आहे. प्रत्येक रिडेव्हलपमेंटमध्ये हे कंपल्सरी देणं भागच आहे, पी ट्रिपल ए म्हणतात त्याला, ते देत नाही. आणि दुसरी गोष्ट आम्ही काय म्हटलं, तुम्ही पार्किंग पार्किंग दिला म्हणतात ना, तर पार्किंगची जी आर काढा. आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्ही काय म्हटलं, आम्हाला फंजिबल देत नाही आहे तुम्ही, तर आम्हाला फंजिबल द्या पस्तीस टक्के. फंजिबल म्हणजे एरियामध्ये एक्स्ट्रा वाढीव असतो, फंजिबल म्हणजे फ्री ऑफ प्रीमियम असतो, तेही देत नाही. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही काय म्हटलं, पब्लिक स्कूल द्या, कारण स्कूलच्या जागेवर स्कूल बांध बांधणं हे गरजेचं आहे. आणि स्कूल आम्ही पब्लिक स्कूल मागतो, जेव्हा की Worli ला शाळा आहेच नाही आहे, जेव्हा की प्रभादेवी दादरला एवढा शाळा असूनसुद्धा तिकडे पब्लिक स्कूल बनवतात, तर आम्हाला पब्लिक स्कूल पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त आमच्या इथे I C U नाही आहे म्हणून आम्ही हॉस्पिटल मागत होतो, हॉस्पिटल मागितलं. आणि पार्किंग तुम्ही म्हणता तर पार्किंग आम्हाला जी आर काढा. तर आम्ही जे पण गोष्टी म्हणतात ना ॲग्रीमेंट ते घेऊन आमचे जे सोयीसुविधा सर्व गोष्टी जी आरमध्ये आला पाहिजे. आणि हे जी आर ना करता कुठलाही आश्वासन दिला आम्ही विश्वास कोणावरही करणार नाही. पण हे हे मात्र सत्य आहे की डे वनपासून राजसाहेब आणि त्यांचे पक्ष आमच्यासोबत आम्हा आहेत. पण आमचं काय म्हणणं, आम्ही साधारण रहिवासी आहोत, आम्ही कुठला कार्यकर्ता वगैरे नाही आहे. आमचं काही काम झालं तर नेमकं आम्ही नक्की सपोर्ट करू, पक्ष कुठलाही असू द्या. आता हे इनिशिएटिव्ह घेतलं खूप चांगलं आहे, पण अंमलबजावणी झाली नाही तर आम्ही कोणावर विश्वास करणार नाही, कारण आम्ही साधारण जनता आहोत.
जी आर काढायला विश- वेळ का लावतात? कारण की पार्किंगचं त्यांनी डिक्लेअर केलेलं, मुख्यमंत्र्यांनी डिक्लेअर केलेलं, हे देखील आम्ही वाचलेलं पाहिलेलं. मग जी आर काढायला एवढा विलंब का लागतोय? काय तुमची शंका आहे का याच्याकडे?
बघा कसं आहे माहिती आहे का, जेव्हा तुम्ही जी आर काढत नाही, फक्त तोंडी आश्वासन कोणीही दिला तर हे कसं असतं, पॉलिटिकल प्रोपागंडाच म्हणणार आम्ही. पण जेव्हा पूर्ण अंमलबजावणी होणार, जेव्हा जी आरमध्ये कुठल्याही गोष्टी आम्ही जे जे मागण्या करतो आणि आम्ही जे मागण्या करतो ते प्रामाणिक आहात, काय कुठलाही जास्त मागत नाही आहे. पण जी आर तुम्ही काढलात तर तुम्ही बांधिलकी होणार, म्हणजे आम्हाला तुम्ही your responsible, your we are eligible to get all those facilities म्हणजे आपण म्हणतो ना, पण ते जी आरमध्येच आला पाहिजे. कुठली गोष्टी तोंडी आश्वासन आम्ही भरोसा करत नाही.
ए प्लस वरळी आदित्य ठाकरेंसाठी, विजन वरळी मनसेसाठी, शिवसेना मनसे दोन्ही आपापले वरळीचे अजेंडा घेऊन चाललेले आहेत. काय फरक वाटतोय?
बघा कसं आहे, तेव्हा आदित्य साहेबांनी बोलले होते, आता राजसाहेब पण म्हणताय, तर आमचं एवढंच म्हणणं आहे, कुठलाही पक्ष असू द्या, जे लोकांच्या सोयीसुविधा वा लोकांचे जे विषय असतात त्याला तुम्ही सोडवत असेल तर ए प्लस होऊ द्या नको होऊ द्या, पण सर्वप्रथम काय माहिती आहे, जे माणसाचे जे बेसिक नेसेसिटी आहे ना, फूड, क्लॉथ अँड शेल्टर, यावर जर तुम्ही कामं केला ना, तुम्ही भले ए प्लस करू नका चालेल, लोक सर्व तुम्हाला मतदान देणार, कुठलाही पक्ष असू द्या. कारण लोकांना कसं माहिती आहे का, हेल्थ, एज्युकेशन, आपण हेल्थ आणि एज्युकेशन आणि एम्प्लॉयमेंट याच्या व्यतिरिक्त या देशामध्ये कुठलाही नेत्यांकडनं कुठलाही साधारण माणूस का अपेक्षा ठेवत नाही आहे. हे तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. हे जर झाला ना तर शंभर टक्के आम्ही विचार करणं ए प्लस झाला आहे.
मी अब्दुल गफार खान, Worli विभागामध्ये राहतो आहे. आमचं प्रेमनगर सिद्धार्थनगरचे जे प्रकल्प आहे एकोणीसशे एक्क्याण्णव साली चालू झालं आहे आणि दोन हजार नाही एकोणीसशे निन्याण्णव साली आमचा प्रोजेक्टची दहा नंबर बिल्डिंग बांधणी चालू झाली. त्यानंतर त्याच्यावरती एस टी वगैरे आलं, ते झालं. त्याच्यानंतर आमची सोसायटीचे जे प्रवर्तक लोक आहे त्यांनी जे कालाकांडी केलं आहे, जे धाडमडी केलं आहे, कुणाला विचारायचं नाही, बोलायचं नाही, आपल्या मनमर्जीने करायचा. आणि दोन हजार तेराला इलेक्शन संपलं, निवडणूक संपलं, पण दोन हजार तेराच्या नंतर दोन हजार चोवीसपर्यंत कधी त्यांनी निवडणूक वगैरे इलेक्शन वगैरेसाठी एस आर एमध्ये लेटर पण टाकलं नाही, काय नाही. आम्ही जेव्हा टाकलं, आमच्या प्रेमनगर सिद्धार्थनगर एकजूट जे लेटर माध्यमातून टाकलं, त्याच्यानंतर ते लोकांनी टाकलं. ते टाकल्याच्या नंतर प्रशासक लागला तरी आता परत ते लोकांनी अपीलमध्ये एस टीसाठी गेलेले आहे. तर हे सर्व जे आहे ते आमच्या सोसायटीचे प्रवर्तक लोक आहे, अब्दुल रज्जाक शेख, गणेश कांबळे, बाळा चव्हाण, हे सर्व हे सर्व तिथं कालाकांडे आणि प्रोजेक्टला पूर्ण व्हायला देत नाही आणि आपली मनमर्जी करतात. त्याकरिता तिकडच्या लोकांना एवढं त्रास आहे, एवढं त्रास आहे, ते कसे जगतात. जर तुम्ही तिथे येऊन बघितलं तर माहीत, एखादा माणूस मेला ते मैत बाहेर काढताला चादरीमध्ये आणावं लागतं बाहेर. ती माहिती हिंदूचा असू द्या का मुस्लिमचा असू द्या, ते आम्हाला चादरीमध्ये बाहेर आणून लागतात. अशी परिस्थिती खराब झालेली आहे. तर या न्यूजच्या माध्यमातून एवढंच मी सांगतोय की आमचं प्रेमनगर सिद्धार्थनगर जे कल्प प्रकल्प आहे ते आमचे देशपांडे साहेब जे आहे त्यांच्या माध्यमातून त्यांचे सहकार्य ते लवकरात लवकर व्हावं अशी आमची विनंती.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस. स्वच्छ टँक, स्वच्छ पाणी.
नमस्कार, माझं नाव आप्पा शेलार. मी प्रेमनगर Worli इथे राहतो. तिथे आपला Worliचा हा विजन, ही संकल्पना फार सुंदर आणि देशपांडे साहेबांचं जे काम आहे ती कामाची पोच पावती आहे असं आम्हाला वाटतं. स्थानिक आम्ही असताना आज जवळजवळ तीस वर्ष रखडलेल्या प्रकल्पाला आज फक्त तीनच महिन्यामध्ये तिथे गटर, मीटर, वॉटर अशा अनेक समस्या असताना आणि ह्या विभागाला महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा या तालुक्याला तीन आमदार असताना तरीही इथे कुठचंच काम होत नव्हतं. पण आता तीन महिन्यामध्ये जे देशपांडे साहेबांचं कर्तृत्व आहे, जे काम आहे, आज खरोखर ते देखण्यासारखं आहे, बघण्यासारखं आहे आणि त्यांना ख खरोखरच येणाऱ्या पुढच्या भविष्यामध्ये त्यांना परमेश्वर यश देवो आणि आमच्या झोपडपट्टीचं आणि आमच्या सर्वांचं जे काही इच्छा इच्छा आहे ते पूर्ण करण्याची त्यांना परमेश्वर त्यांना ताकद देवो, एवढं बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो.
नमस्कार, मी जगन्नाथ गायकवाड, Worli प्रेमनगरमध्ये राहतो. मी गेली सत्तावीस वर्षापासून आमचा जो प्रकल्प आहे तो फार रखडलेला आहे. भयंकर अत्यंत त्रास होतो आम्हाला. एखादा जर मयत वगैरे झालं तरी आम्हाला चादरीमध्ये लपटून आणावं लागतं. अशा अवस्थेमध्ये अशा अवस्थेमध्ये आम्ही राहतो. तर मला असं वाटतं की Sandeep Deshpande साहेबांच्या वतीने जर समजा किंवा त्यांच्या प्रकल्पाने, त्यांच्या मेहनतीने समजा आमचा प्रकल्प जर होत असेल ना तर फार बरं होईल, कारण फार पुष्कळ रखडलेला हा प्रकल्प आहे आणि Worliमध्ये फार सर्वात जुना प्रकल्प आहे. तर आमचा हा प्रकल्प सिद्धीत जावं अशीच विनंती आहे. बस.
दशरथ दशरथ निकम, माजी शाखाध्यक्ष मनसे, Worli विभाग, सिद्धार्थनगर प्रेमनगर सोसायटी. आज गेली सत्तावीस वर्ष आमचा प्रकल्प रखडलेला आहे. आम्ही अनेक वेळा सत्ताधारी पक्षांकडे गेलो, म्हणजे आम्ही आमच्या पक्ष पक्ष वगैरे बाजूला ठेवून रहिवासी म्हणून सगळे एकजूट होऊन खासदार, आमदार आणि नगरसेवक यांची एकत्र सत्ता असताना, मुख्यमंत्री एकत्र मुख्यमंत्री असताना देखील स्वतः त्यांचे आमदार मंत्री असताना तरी त्यांनी आमच्या समस्या सोडवल्या नाहीत. हे एक एक काय दुःखाची बाब आहे, कारण एवढं वर्ष रखडवणं म्हणजे किती मोठं लोक यातना सहन करतात. सत्तावीस वर्ष कशाला म्हणतात? तुम्ही प्रोजेक्ट करू शकता, तुमच्याकडे सगळं आहे, ताकद आहे, सगळी मुंबईची ताकद तुमच्याकडे असतानाही तुम्ही तुम ते लक्ष देत नाही. त्यांना मतदान हवं असतं, मतदानाच्या वेळेला फक्त तुम्ही येता, बाकी इतर वेळेत ते ब वॉटर गटर मिटर काही बघत नाही. तुम्ही साऊथ मुंबईचे चॅनल जर प्रेमनगर सिद्धार्थनगरमध्ये आलात तर तुम्हाला खरंच आम्ही तुम्हाला सत्य परिस्थिती दाखवू. तुम्ही बघाल तर तुम्हाला ते तुम्ही बोलाले कसे लोक सत्तावीस वर्ष राहतात तिकडे आणि हा प्रोजेक्ट रखडला आहे. सगळे बिल्डरकडून मलिदा खाऊन गप्प बसलेले आहेत. आता आम्ही सगळे रहिवासी संघ एकजूट संघाने हे ठरवलं आहे की आता आपला हा प्रोजेक्ट कुठल्याही पद्धतीने म्हणजे सामदाम दंड करून आम्ही हा करणारच प्रोजेक्ट. त्यामुळे आम्ही राजसाहेबांकडे गेलो, त्यानंतर आम्ही Sandeep देशपांडेंकडे गेलो, आमच्या व्यथा मांडल्या, आमच्या कार्यकर्त्यांनी घेऊन, रहिवाशांना घेऊन. त्या व्यथा मांडल्यानंतर त्यांनी मग तो पाठपुरावा करून प्रत्येक म्हणजे आठवड्यातून एक दिवस आमच्याकडे देऊन प्रत्येक समाज त्याचं व्हिडिओ शूट करून सगळे राजसाहेबांना दाखवलं की हे लोक कसे राहतात. त्यावरती मग राजसाहेबांनी सांगितलं की तुम्ही Worलीत असं करताय तर असं एक विजन मांडा आणि खरंच अत्यंत सगळ्यांना आवडलेलं आहे. उद्या या कार्यक्रम आहे, लोक अजून येतील, त्यांच्या प्रतिक्रिया तुमच्याकडे, तुमच्या साऊथ मुंबई आम्ही चॅनल नेहमीच बघतो, त्याबद्दल वादच नाही. तर हे खरंच सगळ्यांना दाखवा आणि तुम्ही एक वेळ प्रेमनगर सिद्धार्थनगरला भेट द्या, तुम्हाला ते कळेल.